करडईचे नवीन दोन वाण जे देतात उच्च तेल उत्पादन, कोणते ते मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं करडईचे नवीन पी बी एन एस दोनशे एकवीस आणि पी बी एन एस दोनशे बावीस हे वाण नुकतेच विकसित केले आहेत. या वाणांमध्ये चौतीस टक्क्यांपेक्षा जास्त तेलयुक्तता आढळून आली आहे, जी पूर्वीच्या वाणांच्या तुलनेत अधिक आहे. या वाणांद्वारे कोरडवाहू परिस्थितीत पंधरा क्विंटल प्रति हेक्टर तर सिंचनाच्या परिस्थितीत अठरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टर इतकं उत्पादन घेता येतं. पी बी एन एस दोनशे एकवीस वाणाचं तेल उत्पादन चौतीस टक्के म्हणजे पाचशे पंचवीस किलो प्रति हेक्टर, तर पी बी एन एस दोनशे बावीस वाणाचं तेल उत्पादन चौतीस पॉईंट चार टक्के म्हणजे पाचशे तेहतीस किलो प्रति हेक्टर इतकं आहे. हे दोन्ही वाण पानावरील ठिपके, अल्टरनेरिया लीफ स्पॉट यासारख्या रोगांना मध्यम प्रतिकारक्षम असून सिंचित आणि पर्जन्यधारित अशा दोन्ही प्रकारच्या शेतीसाठी योग्य आहेत. या वाणांमुळे करडई शेतीच्या आर्थिक शाश्वतेत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. या वाणांबद्दल तुम्हाला अजून काय माहिती आहे का? कमेंट करून नक्की सांगा.